बदलापूरची ओळख असलेली उल्हास नदी आणि निसर्गसंपदा शेवटचे आचके देत आहेत. शहरातील ओढे नाले झाले असून हरित लवादाचे आदेश धाब्यावर बसवून कोट्यावधी रुपये खर्च करून स्लॅब बांधून त्यांना बंदिस्त करण्यात येत आहे. राजकारणी आणि अधिकारी यांची अभद्र युती यासाठी कार्यरत आहे. आता उल्हास नदी औद्योगिक रासायनिक शहरातील सांडपाणी यामुळे प्रदूषित झाल्याने, संपूर्ण जलपर्णीने भरल्याने, त्यातील जलसृष्टी नष्ट झाल्याने उल्हास नदी जवळपास मृतवत झाली आहे. त्यात हेच प्रदूषित पाणी प्रक्रिया करून शहरांना पिण्यास दिले जाते. ही प्रक्रिया प्रदूषित पाण्यासाठी नसल्याने शहरात दुर्धर आजार पसरत आहेत. त्यात आता हेंद्रेपाडा परिसरात असलेल्या सत्संग विहार या परप्रांतीय लोकांच्या आश्रमाने उल्हास नदीत सुमारे 1 किलोमीटर लांबीचा आणि अर्धा किलोमीटर रुंदीचा मातीचा भराव टाकून सुमारे शेकडो एकर नदीचे पात्र गिळंकृत करण्याचे षडयंत्र उघडकीस आलं आहे. सामाजिक कार्यकर्ते अविनाश सोनावणे, मनसे नेत्या संगीता चेंदवणकर यांच्या मदतीनं वेळीच महसूल आणि पोलीस विभागाला माहिती देऊन कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे. यानुसार महसूलचे मंडल अधिकारी राजेश दळवी, पश्चिमचे पोलीस निरीक्षक धनंजय मोरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नदीपात्रात किनारा खोदून भरणी करणारे पोकलेन आणि JCB यंत्रे सील केली. परंतु आता ज्याने हे गंभीर गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य केले त्या सत्संग विहारावरच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई होते का हे पाहणं गरजेचे आहे. हा आश्रम स्थानिक राजकारण्यांना हाताशी धरून अशी कृत्ये करीत असतात अशी स्थानिक पातळीवर चर्चा होते आहे. त्यांचे आशीर्वाद आल्याशिवाय असे धाडस ते करूच शकत नाहीत असे बोलले जाते. अशा गुन्ह्यांसाठी महसूल विभाग कोट्यवधी रुपयांचा दंड आकारते. तसेच पर्यावरण आणि जलसंपदा विभागाने गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे धाडस दाखवले पाहिजे. परंतु काही काळाने अशी प्रकरणे दाबली जातात असंही दिसून येत आहे. वसुंधरा दिन साजरा होत असताना उघडपणे नदीचे लचके तोडले जात आहेत. त्यात नदीच्या पलीकडे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला देखील यामुळे धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. बघत रहा आपले बदलापूर. 2 लाख दर्शक संख्येकडे वाटचाल करीत असलेली वृत्तवाहिनी. एक शेअर करून साथ द्या उल्हास नदी वाचवण्यासाठी.